महिलांचा आदर करणे ही केवळ जबाबदारी नाही, तर ती एक संस्कृती असली पाहिजे. SANGLIच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे. लोकनायक शिक्षण मंडळ SANGLIच्या श्रीमती शालिनी रंगनाथ दांडेकर हायस्कूल यशवंतनगर येथे सत्कार सोहळा संपन्न. SANGLI. आज आपण महिलांना महिला दिनी फक्त शुभेच्छा देण्यासाठी मर्यादित न राहता महिलांच्या समस्या आणि गरजांकडे लक्ष देण्याची गरज आहे. त्यांना सक्षम करण्यासाठी, योग्य संधी देण्यासाठी आपण प्रयत्न करत राहणे आवश्यक आहे. महिला सक्षम झाल्या तर संपूर्ण जग प्रगती करेल आणि म्हणून आज आपण महिलांचा आदर करणे ही केवळ आपली जबाबदारी नाही, तर ती आपली संस्कृती असली पाहिजे, असे परखड प्रतिपादन SANGLI जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केलं आहे. लोकनायक शिक्षण मंडळ SANGLI संचलित श्रीमती शालिनी रंगनाथ दांडेकर हायस्कूल यशवंतनगर SANGLI येथे आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून SANGLI जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे IAS, SANGLI जिल्ह्याच्या अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर IPS आणि SANGLI शहर उपविभागीय पोलीस अधिकारी विमला M IPS यांचा सत्कार करण्यात आला आणि या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी बोलताना तृप्ती धोडमिसे म्हणाल्या, मीही सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आले असून मराठी माध्यमाच्या शाळेत शिक्षण घेतलेलं आहे. जिद्द आणि चिकाटी आणि कष्ट करण्याची तयारी ठेवून कोणतीही गोष्ट अशक्य नाही, कारण ध्येयाकडे आपण वाटचाल केली पाहिजे. आमच्या कुटुंबाची मिळालेली प्रेरणा आणि भक्कम साथ यामुळे आज मी तुमच्यासमोर उभी आहे. अनेक प्रकरणांमध्ये महिला पुरुषांपेक्षा पुढे जाऊन नवीन उंची गाठत आहेत. एकीकडे पुरुषप्रधान समाज महिलांच्या शोषणासाठी, कुपोषणासाठी, दयनीय जीवनासाठी जबाबदार असला तरी महिलांच्या मागासलेपणासाठी महिला देखील जबाबदार आहेत आणि हे एक कटू सत्य आहे. महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाल्यावरच खऱ्या अर्थाने सक्षमीकरण होईल आणि त्यांच्यात काहीतरी करण्याचा आत्मविश्वास निर्माण होईल. महिला दिन साजरा करणे केवळ औपचारिकता राहू नये हे महत्त्वाचं आहे. महिलांना त्यांच्या हक्कांबद्दल समज निर्माण होणे एक चांगले लक्षण आहे. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर सत्काराला उत्तर देताना म्हणाल्या की जागतिक महिला दिवस जितका महिलांसाठी खास आहे तेवढाच तो संपूर्ण मानव समाजासाठी खास आहे, कारण स्त्री एक मार्गदर्शक आहे, समर्थक आहे, प्रेरणादायी व्यक्ती आहे आणि ती आपल्या आयुष्यात कधी आई म्हणून, कधी बहीण म्हणून, कधी मैत्रीण म्हणून तर कधी जीवनसाथी म्हणून असते आणि तिच्या प्रत्येक भूमिकेचा आपण आदर करायला हवा आणि त्यामुळे आपण आपल्या आयुष्यात असणाऱ्या प्रत्येक स्त्रीचे आभार मानले पाहिजेत. आणि यावेळी संस्थेचे सहसचिव रामचंद्र देशपांडे, संचालक अशोक, शाळा समिती अध्यक्ष डॉक्टर शुभदा गोखले, विशेष कार्यकारी अधिकारी अलका कुलकर्णी, सुलभा पाटील, शाळेच्या पर्यवेक्षिका आनंदी बामणे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्यासह बहुसंख्य पालक उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.